नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घटक चाचणीची प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, ती पाहिल्यावर आपल्याला इतर विषयाच्या प्रश्नपत्रिका सहज सोडवता येतील. इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी, गुण 20, वेळ 1 तास, गणित. प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांच्या दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा. बघा, या ठिकाणी 5 पर्यायी प्रश्न दिलेले आहेत आणि त्यांना अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि तो चौकटीत लिहायचा आहे. बघा, पहिलं उदाहरण, पुढीलपैकी कोणती संख्या परिमेय संख्या आहे? त्याचा बी हा पर्याय बरोबर आहे 0.3. दुसरं, पाय बरोबर किंमत किती? 22 सप्तमांश. ए पर्याय बरोबर आहे म्हणून चौकटीत ए लिहायचं आहे. तिसरं, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता 8 कोन तयार होतात. सी या पर्याय बरोबर आहे. त्यानंतर चौथा, जर 4x बरोबर 64 असेल तर एक्सची किंमत किती? ती आहे 3, बी पर्याय. पाचवं, वजा 1चा चौथा घात वजा एक्स वजा वजा 1चा मायनस चौथा घात, त्याचं सोपे रूप द्यायचं आहे आणि ते येतं 1, सी या पर्याय. त्यानंतर बी भाग बघा मित्रांनो, 5 गुणांसाठी 5 जोड्या या ठिकाणी विचारलेल्या आहेत. पहिली जोडी नैसर्गिक संख्या, त्याचं उत्तर आहे सी 1 2 3 4. दुसरी आहे पूर्ण संख्या ए 0 1 2 3. तिसरं आहे पूर्णांक संख्या बी वजा 2 वजा 3 वजा 1. त्यानंतर परिमेय संख्या ई वजा 7 द्वितीयांश 8 तृतीयांश. अपरिमेय संख्या डी वर्गमुळात 2 वर्गमुळात 3. या पद्धतीने जोड्या आपण लावल्या तर आपल्याला 5 गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, पुढीलपैकी कोणतेही 5 उपप्रश्न सोडवा 10 गुणांसाठी. वजा 7 वजा 2 या संख्येमधील लहान मोठेपणा ठरवा.
बघा या ठिकाणी वजा 2 ही मोठी संख्या आहे, वजा 7 लहान. मग अशा पद्धतीने च्यापेक्षा लहान हे चिन्ह टाकायचं आहे तिथं. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे 9/37 ही परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. या पद्धतीने भागाकार करायचा आहे आणि ती दशांश रूपात 0.243 येते. 9/37. त्यानंतर पुढचं उदाहरण, लेखी उदाहरण दिले. पुढील आकृतीत रेषा ए रेषा बी रेषा एल छेदित आहे, तर दिलेल्या कोनांच्या मापावरून कोन एक्स वाय झेड आपल्याला काढायचा आहे. आकृती दिलेली आहे, मापं दिलेली आहेत. बघा त्या पद्धतीने आपण या पद्धतीने उदाहरण सोडवलं तर कोन एक्स बरोबर 105 अंश येतं, कोन वाय बरोबर 105 अंश आणि कोन झेड बरोबर 75 अंश. या पद्धतीने पूर्ण उदाहरण सोडवा आणि ते लिहा. पुढचं उदाहरण, परिमेय घातक रूपात व्यक्त करा. 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ. बघा ते या पद्धतीने लिहायचं. कंसात 121 आणि 5/2. त्यानंतर बी बघा, 324च्या चौथ्या मुळाचे वर्गमूळ, ते येतं 324 3/4. 729 या संख्येचे घनमूळ काढा. बघा ते घनमूळ या पद्धतीने काढता येईल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. अशा प्रकारे इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.